अनेक बँकांमध्ये जे गुन्हे दाखल झाले आहेत तिथं राजकीय लोकांनीच त्या बँकांना फसवल्याचा अनेकदा आपण गेल्या गतकाळात बघितलेला आहे. गॅरंटरवर गुन्हा दाखल करायचा प्रश्नच कधी येत नसतो. त्यांचा कदाचित काही दिशाभूल झाली असेल, कदाचित रात्रीची त्यांची उतरली नसेल की मी गॅरंटर आहे का लोन. आम्ही सर्वांनी आज चाळीसगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ आज इथल्या वडीलधारी ज्येष्ठांच्या आणि व्यापाऱ्यांच्या हातून आज केला आणि आनंदा मातेच्या चरणी एक संकल्प की या चाळीसगावकरांसाठी आम्ही हेच मागणं मागितलं की आनंदा माता तू अशा हातांना बळ दे की ज्या हातांमधून ज्या का ज्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या शाळे चाळीसगाव शहराचं भलं होईल, अशांना आनंद मातेने बळ द्यावं ही आम्ही आनंद मातेला प्रार्थना केली. आज आम्ही सर्वांनी विकासाच्या मुद्द्यावर या चाळीसगाव शहराचं निवडणुकी लढवायची ही भूमिका घेऊन पुढे जाण्याचा संकल्प आनंदा मातेच्या चरणी अर्पण केला आहे. निश्चित चाळीसगावकर या विकासाच्या संकल्पाना संकल्पाला प्रतिसाद देतील हा आम्हाला विश्वास आहे.
दादा, खरं तर उमंग व्हाईट गोल्ड प्रकरणी काल उन्मेष पाटील सह एकूण चार जणांवर गुन्हा दाखल झालेले, काय कसं पाहता?
मला तो विषय पूर्ण कागद मी अजून मला पाहायला मिळाले नाहीत. त्यांनी फक्त साडेपाच कोटीची बँकेतली, आता उमंग व्हाईट गोल्ड पूर्ण गावाला माहिती आहे की त्यांची कंपनी आहे, त्यांनी काही मशिनरी विकल्या आहेत, तिथं आता ते फोटोही पाहायला मिळालेत, तुम्हीच मीडियाचे लोक जाऊन तुम्ही तपासले आहेत. मला त्याच्यावर आता भाष्य करण्यापेक्षा ते म्हटले की मी त्या कंपनीत भागीदारच नाही. मला असं वाटतं कर्ज देते वेळी जर ते भागीदार नसतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊच शकत नाही, ही तर साधा नियम आहे. आता ते म्हणतात की मी भागीदार नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, तर तो गुन्हा स्क्वॅशच करावा लागेल. पण जर त्यांनी रजिस्टर मॉर्गेज करून दिलं असेल तर त्यावेळेस भागीदार असतील, कर्ज अर्ज जो असतो कर्ज मागणीचा त्याच्यावर जर त्यांच्या सह्या असतील तर ही कागद बघितल्याशिवाय देखील शेवटी एखादी फायनान्शियल इन्स्टिट्यूट ज्यावेळेस एखादा आर्थिक गुन्हा दाखल करते तर त्याला एक ड्यू प्रोसेस देखील फॉलो करावी लागते, त्यांना नोटिसा द्याव्या लागल्या असतील आणि ते ड्यू प्रोसेस फॉलो करूनच माझ्या मते कुठलाही गुन्हा दाखल होतो. पण जर का बँक त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर हा राजकीय गुन्हा द्वेषापोटी असेल तर त्यांच्या म्हणण्याला त्यांच्या कदाचित जर हा खोटा गुन्हा दाखल असेल तर उन्मेष पाटलांच्या म्हणण्यात जर तथ्य असेल तर आम्ही देखील या विषयाशी सहमत नाही आहेत. परंतु शेतकऱ्यांच्या नावाने कर्ज घेत असताना ती जिनिंग सी सी आय केंद्र मंजूर करून त्यांनी काय काय घेतलंय, काय काय तिथलं कर्ज घेतलंय, काय काय मॉर्गेज दिलंय, आता हा टेक्निकल पार्ट आहे, हा सगळा बँकांनी बघितलाच असेल. आणि जर साधी गोष्ट आहे, अपरंटली जर कोणी गॅरंटर असेल, आता ते रजिस्टर ऑनलाईन दिसतात, आम्ही कोणीतरी मला दाखवले गॅरंटर हे त्यांचे वडीलही होते वाटतं, पण मला असं वाटतं की गॅरंटरवर गुन्हा दाखल करायचा प्रश्नच कधी येत नसतो. त्यांचा कदाचित काही दिशाभूल झाली असेल, कदाचित रात्रीची त्यांची उतरली नसेल की मी गॅरंटर आहे का लोन बारोवर आहे. आता ते म्हणतायत जर बँकेने जर लोन बारोवर असतील किंवा त्यांचं कर्ज मागणी अर्ज असेल, कर्ज देताना त्यांचं रजिस्टर सह्या असतील, तर आता हे सगळे रजिस्टर डॉक्युमेंट, हे काही आता खोटं बोलण्याचं सांगण्याचं कारण असं नाही आहे. ते काही सांगतील आणि मी काही सांगेल. त्यांना आता बँकेची जी फसवणूक झाली आहे, जर त्यात त्यांचा काही जर निरपराध असतील तर बँक त्यांना एका मिनिटात जामीन देईल, आणि जर त्यांचा काही अपराध असेल तर बँक त्यांना पैसे भरल्याशिवाय जामीन देणार नाही. त्याच्यामुळे कोर्ट किंवा बँक ही आर बी आय असेल, काही फायनान्शियल इन्स्टिट्यूट असतील, ही काही कुणाच्या सांगण्यावरनं चालत नाही. चार पाच वर्षापासूनचं कर्ज आहे, त्याचं आता तुम्ही बँकेला जाऊन या विषयावर विचारा. त्याच्यावर तुर्तास मी अजून कागदपत्र बघितली नाहीत. कागदपत्र बघितल्यावर पुराव्यानिशी आपल्याला त्या विषयावर सविस्तर सांगेल. आता आम्ही नगरपालिकेचा निवडणुकीचा बिगुल वाचलाय, आम्ही त्या गडबडीत आहोत, त्या विषयाला फार काही महत्त्व देण्याची गरज मला वाटत नाही.
दादा, खरं तर पार्थ पवार जमीन घोटाळ्याप्रकरणी शंभर टक्के ते भागीदारी असताना त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. मात्र आम्ही संबंधित जे देवगिरी बँक असतील त्या अधिकाऱ्यांशी बोलणं चालू होतं, परंतु अवघ्या तीन दिवसांमध्ये हा गुन्हा दाखल झालाय अशा प्रकारचा आरोप देखील केला आहे.
बघा, त्यांचं कर्ज तुम्ही एक काम करा, मला विचारण्यापेक्षा बँकेला जे प्रश्न विचारा. मी काही बँकेचा प्रवक्ता नाही आहे, बँकेचा मी चेअरमन नाही आहे. त्या बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या एफ डीज आहेत. जर शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या जर ठेवी जर धोक्यात येत असतील तर निश्चित ते चुकीचंच आहे, ते कोणीही असू द्या. अनेक बँकांमध्ये जे गुन्हे दाखल झाले आहेत तिथं राजकीय लोकांनीच त्या बँकांना फसवल्याचं अनेकदा आपण गेल्या गतकाळात बघितलेलं आहे. त्याच्यामुळे टेक्निकल जे आहे तुम्ही बँकेला विचारा, नसेल तर दोन तीन दिवसात मी तुम्हाला त्याची इत्यंभूत माहिती सांगेल. आता ती घटना काल का परवा दाखल झाली आहे, त्याचा पुढे काय झालं आता मला माहिती नाही. एकदा आता कोर्टात ते ते काय काय देतात, काय काय सांगतात, आणि जर ते गॅरंटर असतील, फक्त गॅरंटर असतील, मी सांगतो ते अपराधी नाहीत, पण कर्ज घेताना लोन बारोवर असतील किंवा त्यांनी ॲप्लिकंट असतील, त्या कंपनीचे डायरेक्टर त्यावेळेस भागीदार असतील, कुठलीही बँकेची परवानगी न घेता ते जर त्या कंपनीतनं रिटायर झाले असतील, किंवा त्यांचं शेअर्स होल्डिंग पॅटर्न नंतर चेंज झाला असेल तर ते शंभर टक्के त्या जबाबदार राहतातच. असा जबाबदारी झटकता येत नाही. त्या मी ऑनलाईन ज्यावेळेस बघितलं तर आजकाल सगळा ऑनलाईन डेटा दिसायला लागतो. त्या कंपनीचे भागीदार कोण होतं, कसे होते, उतारे ऑनलाईन कळतात. मला असं वाटतं की त्या कंपनीमध्ये चारही लोक सुशिक्षित आहेत, एक सी ए आहेत, दोन तीन लोक इंजिनियर आहेत. मला असं वाटतं की ह्या सगळ्या लोकांनी शिक्षणाचा फायदा हा बँका लुटण्यासाठीच केला आहे. अशाच पद्धतीने आता अगदी ते म्हणतात की माझ्यावर अडकवण्यात येतं. तुम्हाला सांगतो की के आर अण्णांची ती जागा होती त्यांच्या कार्यालयाच्या बाजू बाजूला, त्यामध्ये त्यांनी स्टेट बँकेचं हाऊसिंग लोन घेतलं आहे. आपणच तिथं जाऊन पहा, तिथं कुठल्याही प्रकारचं हाऊसिंग लोन नाहीये, तिथं कुठेही घर दिसत नाहीये. चार तीन वर्षापासून तिथं घराचा पत्ताच नाहीये. सर्वसामान्य लोकांना कर्ज मिळत नाहीये आणि यांनी आता हाऊसिंग लोनच्या नावाने कर्ज घेऊन घर पाडून तिथं कुठलीही वास्तू नसताना असंही स्टेट बँकेला फसवलंय. यासोबत अजून एका स्टेट बँकेला साठ कोटी रुपयाचा चुना यांनी ज्या कंपनीत हे सुरुवातीला भागीदार होते, सगळं प्रकरण झाल्यावर हे भागीदारी विड्रॉ करतात, त्यांच्या घरातली लोक तिथं ऍड करतात आणि तीही कर्ज त्यांची एन पी ए झालेली आहे. साठ ते ऐंशी करोड रुपये त्यांचं देखील आता थकीत आहे. यांचे असे अनेक प्रकार गैरप्रकार आहेत. आता ती वेळ नाही आहे, पुराव्यानिशी तुम्हाला सगळं देईल. पिक्चर अभी बाकी आहे, थोडा सबर करो.